नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. जायकवाडी धरणातील पाणीसाठा 90%वर, कोणत्याही क्षणी गोदावरी पात्रात विसर्ग होणार. हरभऱ्याच्या दरात 100 ते 200 रुपयांनी चढउतार. देशातील नव्या स्टार्टअप्स आणि विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करणार, कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांची घोषणा. शेतकऱ्यांसाठी 7 नव्या योजना जाहीर. केंद्र सरकारने शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी 14,000 कोटीच्या योजना केल्या जाहीर. कापूस सोयाबीन अनुदान 10 सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. अडचणी सोडवून तातडीने अनुदान देण्याच्या कृषी मंत्र्यांच्या सूचना. 1 सप्टेंबरपासून अर्ज करणाऱ्या लाडक्या बहिणींना मोठा धक्का. 4,500 नव्हे तर फक्त 1,500 रुपये मिळणार. सोयाबीनला भाव नाही, भाजपाला मत नाही, पोळ्यात शेतकऱ्यांचा संताप. भीषण मराठवाड्यात 2 दिवसात पावसानं 12 ठार, 3 जिल्ह्यात 5,08,068 हेक्टर पिकांचे नुकसान. मी शेतकऱ्यांचं नुकसान वाचवतो पण माझंच नुकसान झालंय, पंजाबराव डख यांचं सोयाबीन गेलं वाहून. नांदेडमध्ये अतिवृष्टीमुळे पशुधन दगावले. उजनीत 10,000 क्युसेकची आवक. 7.5 HP वरील पंपांनाही मोफत वीज पुरवठा करा, शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना निवेदन. पावसाचा जोर वाढल्याने खरीप पिकांना फटका. सोलापूर जिल्ह्यात पावसाचा जोर वाढल्याने खरीप पिकांना फटका. सांगली जिल्ह्यात 21,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान. कापसातील मर संकटात घालेल भर, वेळीच उपाय करा. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फळपीक विमा योजनेतून परताव्याची प्रतीक्षा. पोलीस पाटलांचे थकलेले मानधन मिळण्याचा मार्ग मोकळा. 4 महिन्याच्या मानधनापोटी 21.73 कोटीचा निधी. एसटी कर्मचाऱ्याच्या आंदोलनावर मुख्यमंत्री शिंदे यांचे भाष्य, आंदोलनाची तीव्रता राज्यभर. नगर जिल्ह्यातील 12 मंडळात जोरदार पाऊस. पश्चिम विदर्भात पावसाने पुन्हा मांडले ठाण. इव्हेंट झाले असतील तर आता शेतकऱ्यांकडे लक्ष द्या, विजय वडेट्टीवार यांचा मराठवाड्यातील पुरावरून सरकारवर निशाणा. सातारा जिल्ह्यामध्ये आले पिकांवर कंदकुधीचा प्रादुर्भाव. मराठवाड्यात धो-धो पावसाने शेतशिवार जलमय. ऐन सणासुदीत एसटी सेवा बंद राहणार, वेतनवाढीसाठी कर्मचाऱ्यांचे आंदोलन. तेलंगणा, आंध्र प्रदेशात पावसामुळे आतापर्यंत 31 जणांचा मृत्यू.
मराठवाड्यातील पूरस्थितीची गांभीर्याने दखल घ्या, काँग्रेस नेते आक्रमक. धो धो मराठवाडा तुडुंब, 248 मंडळात अतिवृष्टी. लासलगावमध्ये सोयाबीनला कमीत कमी 3100 रुपये तर जास्तीत जास्त 4566 रुपये भाव. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.